नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, अतिवृष्टीमुळं नांदेड जिल्ह्यामध्ये संपूर्ण पाणीमय जिल्हा झालेला आहे. सगळीकडे हाहाकार माजलेला आहे आणि कुंचोली गावामध्ये पुराने पूर्ण गावाला वेढा घातलेला होता जुन्या कुंचोलीमध्ये. आणि पालकमंत्र्याचा जो दौरा आहे तो अपेक्षित होतं की त्यांनी पूर परिस्थिती पाहिली पाहिजे, पूरग्रस्तांना भेटलं पाहिजे, पण ते न केल्यामुळं त्याचा निषेध ग्रामस्थांनी नोंदवलेला आहे. नुसतं निषेध नोंदवला नाही तर त्यांचा राजीनामा देखील त्यांनी मागितलेला आहे. त्यामध्ये पंढरी पाटील डाकोरे हे पुढाकाराने आहेत, जिरगे आहेत आणि असंख्य गावातील लोक आहेत. हा लढा अत्यंत महत्त्वाचा यासाठी आहे. पालकमंत्री अतुल सावे हे कर्तृत्ववान मंत्री म्हणून त्यांच्याकडे पालकमंत्रीपद सोपवलं. ते संभाजीनगरचे आमदार आहेत आणि मागच्या टर्ममध्ये त्यांनी चांगलं काम केलं होतं, पण मागं मुखेडमध्ये 7 दिवसाच्या नंतर त्यांनी पूरग्रस्तांना भेटी दिल्या. तिथं सुद्धा लोकांनी अशा पद्धतीने त्यांचा निषेध नोंदवलेला आहे. आणि मग ते लक्षात घेऊन आता तरी त्यांनी लवकर भेट द्यायला पाहिजे होती. जो पीडित आहे, ज्यांचं जळते त्यांनाच कळते, ज्यांनाही पीडा झालेली आहे त्या लोकांना म्हणजे मदत शासनाची येईल, शासनाच्या मदतीपेक्षाही निसर्गाचा जो कोप असतो तो अधिक असतो आणि म्हणून शासनाच्या मदतीपेक्षाही लोकांना सहानुभूती आवश्यक असते. आणि आता लोक शाणी झालेली आहेत, लोकांना हे समजते आहे की लोकप्रतिनिधी हा काही मालक नाही, तो आपल्या सेवेसाठी 5 वर्षासाठी आलेला आहे, आपला प्रतिनिधी आहे आणि त्यांनी आपलं सांत्वन करणं, पूरग्रस्त भागांना भेटी देणं हे त्यांचं कर्तव्य आहे, ड्युटीचा भाग आहे आणि ही ड्युटी प्रशासनाने अत्यंत चोखपणे बजावलेली आहे. मग त्या तहसीलदार मॅडम धम्मप्रिया गायकवाड असतील किंवा रामतीर्थचे पोलीस सहाय्यक विक्रम हराळे असतील किंवा त्यांची जी टीम आहे SRPची टीमनी ज्या पद्धतीने त्या लोकांना बाहेर काढलं त्या वेड्यातून, ते अत्यंत कौतुकास्पद आहे. त्या लोकांनी आपला जीव धोक्यात घालून म्हाताऱ्या लोकांना आपल्या खांद्यावर घेऊन त्यांनी ते बाहेर काढला. पण जनतेची अपेक्षा जर लोकप्रतिनिधींनी पूर्ण केली नाही तर जनता, आजचा जो तरुण आहे तो चिखलामध्ये बसून त्याचा निषेध करतो आहे, आंदोलन करतो आहे. आणि मग या सगळ्या प्रक्रियेमध्ये स्थानिक आमदार जे आहेत राजेश पवार तेही पुढे दिसत नाहीत. आणि मग वसंतराव चव्हाणांचा या भागात असलेला प्रभाव आणि रवींद्र चव्हाणांचे बंधू मग श्रीनिवास चव्हाण आले आणि त्यानंतर मग हे आंदोलन उठलं. पण या आंदोलनकर्त्यांनी अतुल सावेंचा राजीनामा देखील मागितला, ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. या सगळ्या आंदोलनाची दखल ABP माझाने घेतली, सगळ्या चॅनलवर बातम्या आलेल्या आहेत. यातून आपल्या हे लक्षात येते की लोकांचा प्रतिनिधी, जनता ही मालक आहे, जनता सार्वभौम आहे आणि जनतेचे प्रश्न लोकांनी समजून घेतले पाहिजे. प्रशासनाने जर लोकांना विश्वासात घेतला, खरं आहे की हे गाव 83ला पुनर्वसित झालेलं आहे, त्यांचं पुनर्वसन झालं पण ते तिथं राहतात, तर त्या लोकांना सुद्धा त्यांचं जीवन विस्कळीत न झालं पाहिजे, त्यांच्या जीवनावश्यक वस्तूंचं संरक्षण झालं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी पाहणं सरकारचं काम आहे, पण वेलफेअर स्टेटमध्ये हे झालं पाहिजे.
आणि आपण पाहतो की तहसीलदार धम्मप्रिया मॅडम असतील, धम्मप्रिया गायकवाडांनी ही सगळी भूमिका जिला आपण गुड गव्हर्नन्स म्हणतो ती भूमिका पार पाडलेली आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करावं. आणि या पुढं जनतेने, या तरुण पुढाकारांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की आता जमिनी ज्या खासारून गेलेल्या आहेत, ज्या ठिकाणी माती वाहून गेलेली आहे त्याचे सुद्धा निवेदन तयार करून शासनापर्यंत पोहोचवली पाहिजेत. प्रत्येकाची पीक पाहणी होत असताना सुद्धा, पूरग्रस्ताची पाहणी होत असताना सुद्धा ती कशा पद्धतीने होते, ज्या ठिकाणी जमीनची जमीन वाहून गेलेली आहे त्याची नोंद वेगळी झाली पाहिजे, पीक वाहून गेले त्याची नोंद वेगळी झाली पाहिजे. आणि अशा पद्धतीने हजारो एकर जमीन जेव्हा नापीक होते, जेव्हा ती पूर्ण वाहून जाते, आल्याचं जे होतं ते नव्हतं होऊन जाते एका दिवसामध्ये, तेव्हा खऱ्या अर्थाने आभाळ कोसळणं, ज्याला आपण आसमानी संकट म्हणतो, त्याला सुलतानी संकटांच्या काळात, ज्याला आपण निजामाच्या काळात सुलतानी संकटही म्हणायचो, पण अशा पद्धतीने लोकप्रतिनिधी वागायला लागले तर ते सुलतानी संकट व्हायला लागते. आणि म्हणून लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधींनी लोकांचं मन जपलं पाहिजे, लोकांना जपलं पाहिजे, लोकांसाठी हे केलं पाहिजे. पण अतुल सावे कर्तृत्व म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची नियुक्ती केली, पण ते अपयशी ठरताना दिसत आहेत. कारण मुखेडमध्ये झालं तेव्हा ते 7 दिवस लेट पोहोचले आणि म्हणून तिथल्या जनतेने सुद्धा आक्रोश केलेला आहे. आणि आताही धर्माबाद सर्कलमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी आक्रोश होतो आहे. आणि पाहू आपण की जे कुंचोली ग्रामस्थ कशा पद्धतीने जुन्या कुंचोलीमध्ये चिखलामध्ये आंदोलन करत आहे, त्याची दखल एबीपीने घेतलेली आहे. ते आपण
गेली आहे. पुरामुळे अक्षरशः जमीन खरडून गेली आहे. नायगाव तालुक्याला पावसाने झोडपून काढलंय. नायगाव तालुक्यातील जुने कुंचोली गावाला पुराचा फटका बसलाय. 100 लोकांना रेस्क्यू करण्यात आलं होतं. मात्र पालकमंत्र्यांनी या भागाचा दौरा न करता नवीन कुंचलीतूनच आपला दौरा माघारी फिरवला. त्यामुळे ग्रामस्थांनी रोष व्यक्त केलाय. चिखलात बसून ग्रामस्थांनी पालकमंत्र्यांचा विरोध केला.
खरंच जिथून पूर गेलाय तिथून पालकमंत्री न जाता वरच्यावर पालकमंत्री जाऊन उपयोग काय आहे? कारण पूर कुठं गेला, नुकसान कुठं झाला, रेस्क्यू कोणाचं झालं, हे काहीच कशाचं काही देणं घेणं नसताना अर्धवट दौरा सोडून जर पालकमंत्री जात असतील तर आम्हाला ह्या वाहत्या पाण्यामध्ये सोडून दिलेलं तर बरं एक, नाहीतर लाठी चार्ज करून आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये घातलेलं तर दोन. ह्या दोन गोष्टी साहेबांनी करावं किंवा साहेबांनी येऊन आमचं फोटो सेशन करायचं असेल निश्चित आम्ही महाराष्ट्रभर याची ब्रेकिंग न्यूज केल्याशिवाय कुंचोली गावातला एकही नागरिक स्वस्थ बसणार नाही.
तुमचं एक रुपयाची चूक नाही, तुमची
आम्ही तुम्हाला दोष देत नाही. आम्ही तुम्हाला आम्ही तुमची बाजू आम्ही मांडायला मतलब काय? तुम्ही केलेल्या कार्याचा मतलब काय?
तुम्ही बोललो ऐका.
हा मॅडम.
तुम्ही बोललो आता. आता आमदार साहेब, पालकमंत्री महोदय काल अर्धापूर, नांदेड, आज सकाळी तिथला दौरा करून आपल्याकडून सगळ्यात महत्वाचा विषय धर्माबादला खूप कंडिशन बेकार आहे.
कुंचोलीची कमी झाली
ऐका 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 ऐका, कुंचोलीला आपण रेस्क्यू ज्यावेळेस गरज होती त्यावेळेस आम्ही स्वतः बसून SDO madam असतील, मी असेल, स्वतः थांबून केलं आपण रेस्क्यू.
कबूल आहे तुम्हाला, ती तर गोष्ट तुम्ही हे करू शकत नाही.
नकारू शकत नाही.
हा, एक एक लेकरू, लहान म्हाताऱ्या कोताऱ्या सगळ्या आज्यांना आम्ही स्वतः, तुम्ही सगळे बाहेर आल्याशिवाय मी इथून हल्ले नाही.
जी.
कारल्याची कंडिशन बेकार होती तरी सुद्धा मी म्हणलं तिकडे थांबा, तुम्ही सुरक्षित आहात, आधी इथले काढू द्या, कारण पाणी कसं वाढत होतं मला माहित आहे, आल्यापासून मी कसं वाढत होतं ते.
जी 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 मॅडम.
आता कंडिशन तिकडची जिथलं त्यांना आता जसं माझ्यासाठी माझा तालुका महत्वाचा आहे, माझ्या तालुक्यामध्ये एक तालुका, एक गाव आणि एक गाव मला पासलिटी करता येत नाही, मला प्रत्येक गावाला थोडं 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 द्यावंच लागतंय.
बिलकुल.
तसा पालकमंत्री महोदयांचा पण विषय आहे.
मग तुम्ही असं करा मॅडम, तुम्ही असं करा, नाही त्याच्या पुढचं बोलायची गरजच नाही.
ऐका ऐका हा,
तुम्ही कॅनलच्या खालची जमीन तुमच्या अखत्यारीत येत नाही, महसूल प्रशासनात येत नाही असं तुम्ही सांगा.
तसा विषय नाही, तसा विषय नाही.
आम्ही एवढं आम्ही मॅडम काय ऐकून घ्यावं, काय ऐकून का घ्यावं?
मॅडम मॅडम एक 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 मॅडम, तुमचं म्हणणं ठीक आहे, पण तुम्ही वरल्या गावाला येऊन गेल्या, वरल्या गावाला येऊन इथं मग इथं का आले नाही ते ठीक आहे.
1.5 किलोमीटरवर तुम्हाला जिथं घटना घडली तिथं यायला वेळ नाही म्हणजे कमाल आहे.
तुम्ही 5च मिनिटं इथं वेळ द्यायला पाहिजे होता.
ऐका ऐका, 1.5 किलोमीटरचा किंवा 1 किलोमीटरचा विषय नसतो. पूर्ण कॅनवा इथं येऊन इथून वळून पूर्ण कॅनवा इथं गाड्या किती होत्या, लोक किती होते, मी एवढं सुद्धा म्हणले होते.
मॅडम मॅडम मी स्वतः मॅडम मॅडम मी स्वतः कॅनवामध्ये फिरलेला व्यक्ती आहे, पक्षाचा जबाबदार पदाधिकारी आहे, मला सुद्धा कॅनवाची भाषा कळतो.
ऐका ऐका, हा हा,
हा, आणि किती किती गाड्या बसतात
मी एवढं सुद्धा आम्ही
मॅडम हे तर काय नाही, गृहमंत्री आले होते 83च्या पुरामध्ये या शाळेमध्ये.
काय नाही त्याची पण कल्पना आहे. म्हणजे तुम्हाला इथं ऍडजस्टमेंट किंवा फोटो सेशन साठी आलेत का?
आम्ही हा सुद्धा विषय केला होता की फक्त 2-3 गाड्या काढून हे करू, कारण
मग मग काय झालं? नको कोण म्हणलं?
गृह विभागाच्या लोकांना सांगितलं होतं ना,
ऐका ऐका ऐका, हा, नको कुणीच म्हणलं नाही, नको कुणीच म्हणलं नाही, पण प्रत्येक ठिकाणचे एक एक दोन दोन बोलून एक 2-5 मिनिटं 2-5 मिनिटं देऊन त्यांना पण द्यावं लागते.
मग अडचण काय आली?
2च मिनिटं, 2च मिनिटं पाहिजेत आम्हाला, आम्हाला 2च मिनिटं
पुढच्या गोष्टी पुढच्या ठिकाणी पण जाणे
मॅडम, या ठिकाणी केंद्रीय गृहमंत्री सुद्धा येऊन गेले, त्यांचा पण ताफा
पाहिजेत, आम्हाला 2च मिनिटं
सगळं
आला होता.
पाहिजेत मॅडम, आम्हाला फक्त 2 मिनिटं पाहिजेत.
कबूल आहे, सगळं कबूल आहे, मी नाही म्हणत नाही. आम्ही आहोत, आम्ही नाहीत का तुमच्यासाठी?
बिलकुल नाही. काय उपयोग आहे?
काय उपयोग आहे म्हणजे तुम्हाला मदत मी द्यायला नाही का?
काय उपयोग आहे तुमचे? ऐका ऐका, तुमचे पालक कोण आहेत? कलेक्टर साहेब ऐका ना, तुम्ही कुठं घोषित केला?
मी मदत द्यायला नाही का तुम्हाला? हा, आता आम्ही तुम्हाला
तुमच्या पूर कुठं पडलाय? तुमच्या पालकत्वात पूर कुठं पडला?
जर असं वाटत असेल की ऐका ऐका, एक माझा ऐका, माझा ऐका, एक मिनिट, माझा ऐका, माझा ऐका.
मॅडम चुकीचं बोलायलात, पाया पडून विनंती आहे, तुम्ही चुकीचं बोलायला नाही. नाही, काय उपयोग आहे?
जर असं तुम्हाला वाटत असेल, जर असं तुम्हाला वाटत असेल की साहेब येऊन गेल्यावर मदत मिळतील, साहेब येऊन गेल्यावर मदत मिळत नाही, ते माझं फेल्युअर आहे. आणि मला वाटत नाही की मी तुम्हाला वेळ द्यायला कमी पडले.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, आणि तुमचं वाक्य संपू द्या
मी कमी पडले का? नाही. मग कलेक्टर साहेब, मी म्हणजे कलेक्टर साहेबांची प्रतिनिधी आहे, एवढं तर कबूल आहे.
जी.
म्हणजे तुमचं जे काही आहे ते मी वरपर्यंत पोहोचवलं, ह्याच्यात तुम्हाला शंका वाटती का?
म्हणजे पैसे देऊन समाधान करायचं आहे का तुम्हाला?
पैसे देऊन समाधानाचा विषयच नाही दादा, पैसे देऊन विषयाचा समाधानाचा विषय नाही.
मग मदत तर काय सांगायला तुम्ही? तुमची तुटपुंजी मदत नको आम्हाला.
तुमच्या भावना
आम्ही आज घोषित करणार, तुमची तुटपुंजी नको आम्हाला, तुमची तुटपुंजी मदत नको आम्हाला.
मॅडम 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 तुमच्या बोलण्यावर असं सिद्ध होते.
लिहून देऊ का बॉन्डवर?
एक मिनिट
बॉन्डवर लिहून देऊ का आम्ही?
विषयच नाही, विषयच नाही.
तुमची मदतच नको. नाही नाही, आम्हाला तुमच्या आणि आमच्या किंमत काय ते पाहिजे आम्हाला.
फडरे नाही, याच्यावर मॅडम याच्यावर असं सिद्ध होते प्रशासन पूर्ण मदत करायला तयार आहे. हे फक्त पक्षीय कार्यक्रम आहे बीजेपी वाल्याचा, असं सिद्ध होते तुमच्या बोलण्यावर.
नाही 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 नाही, तो तसा विषय नसतो.
हा हा मग
नाही नाही, आपल्याला नाव कोणाला ठेवायचं? फक्त एकच झालं पाहिजे मॅडम, फक्त एकच झालं पाहिजे.
काढून टाका.
मॅडम, फक्त एकच झालं पाहिजे. तुमचा जे दौरा ठरवलेला आहे शासनाच्या आणि नियमाच्या प्रमाणे तो दौरा कंप्लीट झाला
मॅडम, तुमच्या हाताखाली तलाठी साहेब राहतात. हा? काय बघा, बोलू देता की नाही?
अहो, थांबा की मग.
हा, थांब की बोलतो की. मला बोलतो की नाही?
कुंचलीत आहे.
बोला नाही जर आल्यावर बोला तुम्ही.
हो हो.
हे तलाठी साहेब आहेत सर, पैसे खाऊन काम करा का?
ए बाबा.
हो होय, हो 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 हो.
आता उचलून नेऊ का खांद्यावर? सकाळपासून सांगायला आता घेऊन जाऊ का मी यांना? मग गाडीत घेऊन जाऊ का?
मॅडम, तुमच्या प्रशासनाला
ते याच्याकडे कोणाचा नंबर आहे? त्याला नंबर लावा.
पैसे खाऊन काम करणार, पैसे खाऊन. तलाठी साहेब काय सर्वे करतात नाही, कोणाचं गेलं शेती काय नाही, पैसे खाऊन काम करणार. ॲक्च्युअली जे आहे ते बघून काम करा.
तुम्ही माझे तलाठी कुठे गेले? तलाठी जरा बघा तरी, पहिली वेळ आहे ह्यांची. हे मला असं वाटलं तरी कसं? असं नसतं काही. प्रत्येक ठिकाणी आपण अर्धा अर्धा तास नाही देऊ शकत. माझं स्वतःच असं म्हणणं आहे की मी इथं आहे तर माझी कलेक्टर साहेबांची प्रतिनिधी म्हणून आहे, बरोबर आहे. कलेक्टर साहेब प्रत्येक गावात येऊन एवढा वेळ देऊ शकत नाही, म्हणून मी आहे इथं. मग तेवढा तुम्ही आमचा विचार करा ना.
पालकमंत्री साहेब लोकप्रतिनिधी आहे, आम्ही लोकप्रतिनिधीला भांडाले.
आता कसं होतं ना, हे एका पक्षाचा दौरा झाला ना.
आमच्यावर भरपूर उपकार झाले.
हे शासनाचा दौरा नाही झाला, हे पक्षाचा दौरा झाला.
भांडाले.
आम्ही
वैयक्तिक पक्षाचा दौरा झाला.
पालकमंत्र्याचा नियोजित दौरा होता.
वाचून टाका ना, काय का तुमच्या.
आपण लिहिले.